Sandhya Aari Studio तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला डिझाईनमध्ये छोटी छोटी पाने कशी बनवायची हे शिकवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हा कडदाना घेतला आहे गोल्डन कलरचा. आपण डिझाईन ब्लाऊजवर जशी डिझाईन हे करतो, सिलेक्ट करतो कुठली डिझाईन घ्यायची, त्याच्यात जर छोटी छोटी लीव्स असतात, पाने असतात, तर त्या पानांमध्ये आपण कसं मटेरियल भरायचं हे मी आज शिकवणार आहे तुम्हाला. त्याच्यासाठी धागावरती काढून घ्यायचा. ही मटेरियलची निडल घेतली मी, त्याच्यामध्ये कडदाना असा भरून घ्यायचा. हे पहा असं पहिले एक अशी सरळ लाईन आपल्याला घ्यायची, एक टाका काढायचा, नंतर हा टाका साईडला वरती न्यायचा, थोडासा खाली घ्यायचा, नंतर इथे एक टाका घ्यायचा, कडदाना सुईमध्ये टाकून इथे असा घ्यायचा. जेवढे तुम्ही एका ह्याच्यात मटेरियल घेतलं ना तेवढंच घ्यायचं, कमी जास्त करायचं नाही. कमी जास्त झालं की आपली डिझाईन व्यवस्थित दिसत नाहीये. त्याच्यानंतर टाका घेतला, नंतर इकडं टाका घ्यायचा. हे पहा असा. याच्यामध्ये बरंचसं मटेरियल म्हणजे मणी टाकू शकतो आपण ह्याच्यामध्ये, मोठे छोटेवाले किंवा कलरमध्ये बीट्स मिळतात ते पण आपण साडीनुसार टाकू शकतो. जशी कलरची साडी आहे त्याच्यानुसार आपण टाकू शकतो. नंतर इथं वरती एक टाका घ्यायचा, नंतर इकडच्या साईडला घ्यायचा.
हे पहा असा. आणि लॉक करायचं आहे इथे. आपलं पान तयार झालेलं आहे. बघा किती छान झालं आहे. अशा प्रकारे तुम्ही डिझाईनमध्ये जी पानं असतात ना त्याच्यामध्ये हे मटेरियल यूज करू शकता किंवा डिझाईनमध्ये असे छोटे छोटे पण पाने असतात, तर त्याच्यासाठी मी अजून एक कसं मटेरियल भरायचं ते सांगणार आहे. त्याच्यासाठी मी पेन्सिलने आधी तुम्हाला लीव्स काढून दाखवणार आहे. हे बघा, असं छोटंसं काढून घ्यायचं. नंतर ह्या पानाच्या वरती टोकाला सुई टाकायची, टाकावरती काढून घेतला. आणि इथे टाकायचा, नंतर इकडे घ्यायचा टाका. हे बघा, असं करायचं, टाका घ्यायचा.
अशा प्रकारे जसं पान आहे तुमचं त्याच्यानुसार तुम्ही मटेरियल टाकायचं. काही डिझाईनमध्ये मोठी पानं असतात, काही डिझाईनमध्ये छोटी पानं असतात, तर त्याच्यानुसार ॲडजस्ट करून आपल्याला मटेरियल टाकायचं आहे. छोटे छोटे बीड्स पण आपण कलरमध्ये याच्यामध्ये वापरू शकतो. हे पहा, असं आपलं पान तयार झालेलं आहे. इथे लॉक करून घ्यायचं आहे, डबल लॉक करायचं आहे. हे पहा, असं तुम्हाला जर अजून डिझाईन शिकायच्या असतील किंवा जर माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला किंवा डिझाईन शिकायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.